हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कशी दिसते मी? <laughs> तर आज गुढीपाडव्यानिमित्त मी काय काय सकाळपासून तयारी केली आणि काय स्वयंपाक बनवणार आहे किंवा दिवसभरामध्ये काय काय घडणार आहे हे सर्व आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला.
तर आज सकाळपासूनच खूपच कामाची धावपळ होती. तर आज जरा जास्तच लवकर उठली होती मी, कारण दोन दिवस पाणी नव्हतं, त्यामुळे बरीचशी कामं पेंडिंग होती. ती कामंसुद्धा मला कंप्लीट करायची होती. त्याचबरोबर सकाळी गुढी उभारायची असल्यामुळे घरसुद्धा कसं असं अगदी स्वच्छ पाहिजे, झाडून पुसून घेतलेलं पाहिजे. मग म्हटलं सरा थोडंसं लवकर उठलेलं चांगलं आहे, म्हणजे कसं कामही आवरतील आणि सगळं काही व्यवस्थित होईल. तर मग मी आज तोरण लावून घेतलं यांच्याकडून, त्या दिवशी ऑर्डर केलेलं तुम्ही पाहिलंच असेल. तर इथं दारामध्ये ना ती लाईट त्या लवकरच घालवतात ना, त्यामुळे थोडासा अंधार होता. तर गॅलऱ्या पण स्वच्छ झाडून पुसून घेतल्या मी आज. बाळ झोपलेलंच आहे पाहू शकताय. तर म्हटलं चला दारामध्ये रांगोळ काढायची आहे, तर दारामध्ये सुद्धा झाडून पुसून घेतलं छान. त्यानंतर बाकीचे घरंसुद्धा मस्त झाड झाडून पुसून घेतले. आणि तोपर्यंत आरवीसुद्धा उठली. आरवी आणि तिच्या पप्पांनी तोपर्यंत आंघोळ करून घेतली, कारण त्यांनासुद्धा मग बाजारामध्ये जायचं होतं बांबू आणायला आणि हार वगैरे पण आणायचा होता. आणि बाबू झोपलेलाच होता तोपर्यंत. मग म्हटलं चला आता सगळीच कामं आज मार्गी लागलेली आहेत, कारण मी उठले की लगेच बाळ उठत असतो आणि उठलासुद्धा होता, पण मी परत त्याला थोडंसं प्यायला दिलं आणि मग झोपला. तर तोपर्यंत मग माझी बरीचशी कामं आटोपली. त्यानंतर मग मी रांगोळी काढली, अशी छोटीशीच रांगोळी काढली दारामध्ये, हळदीचं लेपन करून पावलंसुद्धा उमटवली लक्ष्मीची. आणि त्यानंतर मग अशी मस्त तयार झाली आपली मराठमोळी या पद्धतीने. तर आमचा या घरातला पहिलाच पाडवा आहे आणि हे आमचं आता स्वतःचं घर आहे, कारण याच्या अगोदर आम्ही नऊ दहा वर्ष जे आहेत ते भाड्याच्या घरामध्ये काढलेले आहेत. काही चांगले वाईट अनुभव आम्हाला तिथे आलेले आहेत, पण आता जाऊ द्या. बाळाला आम्ही ट्रॅडिशनल ड्रेस ड्रेस जो आहे तो घालणार होतो, पण त्याने काही दाद दिलेली नाही, मग साधाच घातला. त्यानंतर आरवीलासुद्धा असं मस्त नऊवारी साडी घालून तयार केलं होतं. आणि आता हे गुढी उभारत आहेत, पाहू शकताय तुम्ही.
ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणत म्हणत गुढी उभारली. त्यानंतर त्यांनी मस्त गुढीची पूजा करून घेतली. आणि आरवी ना काय करते, तिला केस वाढवायची खूप हौस आहे, तर मला केस वाढवायचे म्हणत होती, पण आता म्हटलं उन्हाळा आहे त्यामुळे तिचे केस कट करून आणलेले आहेत, तर मग थोडेसेच आहेत, पण तिलाही गजरा लावावा असा वाटला, तर मग तेच छोटासा बो बांधला. तर कशी दिसते पहा माझी परी.
टाकतोय दोन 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 पावलं.
त्यानंतर मग आम्ही काय केलं, ढोकळ्याचा नाश्ता करून घेतला, ते येताना घेऊन आलेले होते. त्यानंतर मग मी आज श्रीखंड, बटाट्याची भाजी आणि पुरी बनवली. त्यानंतर जेवण केलं आणि मग म्हटलं चला पालकाची भाजी आणली ती निसूयात. तर हा राजा पहा काय करतोय, सर्व भाजी या पद्धतीने त्याचं.
झाली भाजी निवडून? नाही झाली? मग निवडा, चला निवडा भाजी. तिकडे
हम्म, दे.
चालला भाजी निसायला परत आहे का?
त्यानंतर मग मी बरेचसे कपडे आज धुवायला होते, ते कपडे धुतले आणि वाळतसुद्धा टाकत होती गॅलरीमध्ये. तर मोगऱ्याचा मस्त गजरा यांनी आज माझ्यासाठी आणला होता, तर दिवसभर गजरा तो लावला, खूप छान फ्रेग्रन्स येत होता. आणि माहेरी होती ना तेव्हा मी मोगऱ्याची दोन तीन झाडं जी लावलेली होती त्याला खूप भरभरून फुलं यायची, तर त्या फुलांचा आम्ही रोज गजरा करायचो, मी आणि माझी बहीण. आईसाठीही करायचो आणि आम्हा दोघींसाठीही करायचो. तर दिवसभर तो मोगऱ्याचा सेंट एवढा मस्त वाटायचा ना, तर खूप मिस केलं मी काल माझ्या माहेरचं मोगऱ्याचं झाडसुद्धा. आता गॅलरीला जेव्हा आम्ही ग्रिल बसवू ना तेव्हा मी नक्की एक मोगऱ्याचं झाड लावणार आहे. तर मग या पद्धतीने आमचा आजचा दिवस गेलेला आहे. त्यानंतर रात्री मग मी बाळासाठी ना थोडंसं चाटण बनवलं, कारण त्याला थोडासा खोकला आणि सर्दी आहे. म्हटलं मग चला आज देखील आपल्याला चाटण बनवावं लागणार आहे. तर सहाणेवरती थोडासा मध घेतला आणि त्यावर वेखंड, हळकुंड, त्यानंतर ज्येष्ठमध आणि अजून जायफळ आणि सुंठ असं पाच वस्तूंचं चाटण बनवलेलं होतं. तर हा होता आजचा व्लॉग.